तुमची वेळ तुम्हाला योग्य हवी असेल तर तुमच्या घरातील घड्याळ हे योग्य दिशेला असायला हवं. घड्याळ हे वेळेचं सूचक दाखवणारं दर्शक आहे. मग आपली वेळ चांगली येण्यासाठी, आपली वेळ योग्य तऱ्हेने पुढे पुढे सरकण्यासाठी घड्याळ हे एक अतिशय उत्तम मार्गदर्शक आहे. मग हे घड्याळ घरामध्ये कोणत्या दिशेला हवं? तर हे घड्याळ दक्षिणेला अजिबात नसावं, कारण दक्षिण ही यमाची दिशा आहे आणि क्षीण करणारी दिशा आहे. त्यामुळे आपली वेळ क्षीण न होता आपल्या वेळेला गती आणि उत्तरोत्तर प्रगती मिळण्यासाठी तुम्ही घरातलं घड्याळ हे उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेलाच लावायला हवं. आणि दुसरं एक लक्षात ठेवायला हवं की घड्याळ हे कधीही बंद पडता कामा नये. जेव्हा तुम्हाला कळेल की घरातलं घड्याळ बंद पडलंय तर लगेचच ते घड्याळ लवकरात लवकर तुम्ही सुरू करायला हवं, कारण बंद पडलेलं घड्याळ हे निगेटिव्ह इंडिकेशन देणारं ठरतं आणि ते जर चुकून तुमच्याकडे तसंच राहिलं तर घरात एखादी वाईट घटना किंवा एखादी नको असलेली अशी घटना घडण्यासाठी हे घड्याळ कारणीभूत ठरतं. त्यामुळे घड्याळ हे घरातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे, तर ते पूर्वेला आणि उत्तरेला तुम्ही लावायचं.